या की प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, ना तंत्रावर ना यंत्रावर, ज्यांनी निव्वळ स्वतःच्या स्वरयंत्रातून निघणाऱ्या विचारांच्या बळावर तब्बल 45 वर्ष उभ्या देशावर गारूड केलं, ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना त्याला धीरोदात्तपणे सामोरं जात त्या संकटातून महाराष्ट्राला सुखरूप बाहेर काढणं वेगळं. कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये ज्यांनी महाराष्ट्र अलवार जपला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्या महाविकास आघाडी सरकारचे एक ऊर्ध्वयू राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्यांच्या जयाला अंत नाही ते सन्माननीय जयंतजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुणांना लाड, मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मातीतली कुस्ती खेळून महाराष्ट्र केसरी झालेला, राजकारणाच्या फडात उतरून आता लोकसभेची कुस्ती जिंकून हिंद केसरी होणारा सांगली लोकसभा 2024चा विजयी उमेदवार चंद्रहारजी पाटील आणि चंद्रहारजी पाटील यांना विजयी करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर महाविकास आघाडीचं 2.5 वर्षाचं सरकार हे महाराष्ट्राचा सुवर्णकाळ निर्माण करणारं सरकार होतं. आदरणीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्याने त्यांनी पहिला निर्णय घेतला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाचं संवर्धन करण्याचा. त्यांनी दुसरा निर्णय घेतला तो शेतकऱ्यांना विना अट विना शर्त 2 लाखाची कर्जमुक्ती देण्याचा, जे नियमित कर्ज भरताय त्यांना 50,000चं अनुदान देण्याचं. कोरोनाचा महाभयानक काळ असताना सुद्धा इतर राज्यामध्ये गंगेतून प्रेत वाहत होती, पण महाराष्ट्रात मात्र जीवितहानी अत्यंत कमी झाली आणि त्याच्याही पेक्षा त्या कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये सुद्धा 80,000 कोटीची परकीय गुंतवणूक आली. त्या संकटात सुद्धा इथं अनेक उद्योग उभा राहिले, अनेकांना रोजगार उभा राहिले. महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही अशी महाविकास आघाडीनं इथल्या जनतेला ग्वाही दिली, नव्हे ते सगळं पूर्ण करून दाखवलं. पण हेच बघावलं नाही.
कारण मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या काळात महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. मुंबईचा 17,000 कोटीचा डायमंड फोर्स त्यांना गुजरातला हलवता आलं नाही. तत्कालीन कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्रातल्या गावांवर दावा सांगायचं धाडच झालं नाही. धारावी अदानीला देता आली नाही. त्यामुळे जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत आपल्याला हवं ते करता येणार नाही, यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरनं तुम्ही उतरवलं, पण जनतेच्या मनातून तुम्ही कसे उतरवणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही शिवसेना फोडली, लोकांमध्ये प्रचंड संताप तयार झाला. त्याच्यानंतर तुम्ही राष्ट्रवादी फोडली आणि लोक प्रचंड उद्विग्न झाली. सोशल मीडियावर त्यावेळी एक ट्रेंड चालू झाला, मतदान कार्ड विकणे आहे. पण हा ट्रेड अत्यंत लोकशाहीला घातक असणारा ट्रेड आहे. असा ट्रेड चालवण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेनं या मतदान आता आम्ही तुम्हाला मतदानातूनच दाखवून देऊ अशी भूमिका घेणं गरजेचं होतं आणि जनसामान्यामध्ये ती जागरूकता निर्माण करायचं काम आता महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचं आहे. 100% लोकसंख्येपैकी 80% लोकसंख्या कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित कधीच नसते. 20% लोक फक्त राजकीय पक्षाशी संबंधित असतात. पण त्या 20% लोकसंख्येपैकी ज्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षाची भूमिका लोकांपर्यंत ठळकपणे नेतात तो पक्ष विजयी होतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण सगळे कार्यकर्ते आपापल्या पक्षाचे डोळे आणि कान आहात. डोळे आणि कान सक्षम असले की पक्ष सक्षम होतो आणि निवडणुकीतला विजय सोपा होतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये आता ते नेमकंपणानं करायचं आहे. परिस्थिती वेगळ्या बाजूला निघालेली आहे. आपण नीट काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. परवा एका शहराच्या चौकावर उभा राहून एक तरुण सांगत होता, सरकारनं महागाई वाढवली.